नमस्कार मित्रांनो, भावांना, बहिणींना. कसं आहे? पोट भरलं का नाही? माझं पोट भरलं बघा, आरामशीर खाल्लं, जेवण केलं. आज बसराची आपल्याकडं ड्युटी नाही.
आज पण तूच मसराकडे जायचा आहे.
का बरं जायचं? दररोज काय तुमचं उक्त घेतलंय का? रोज करायला नाही तुमच्यात.
मी आजारी आहे.
मग पैसे देताय मला तुम्ही?
मी आजारी आहे.
आजारी आहे. असलं एवढं केळं खाऊ नका तुम्ही, कळलं का? उगा मला टेन्शन देताय.
बापू आजारी पडलाय बरं, आता कोण नाही तर बापू आजारी पडलाय.
मी किती दवाखान्यात? चल बापू तुला.
मी 100 रुपये घेणार.
तुला बा चुलत्याला पैसे दिले इकडे. इथं. इथे ये. मामा दे.
बापाची केस सर, बापाला मी दवाखान्यात नेऊन आणतो.
चुलत्याला बघा, 100 रुपये दिलेले, ते हातातच सोडलं नाही सकट.
त्याला रात्रीपासनं.
कोण दिले पैसे? कोण दिलं पैसे?
ए, काय काय होते बापू तुला?
कोण दिलं?
डोळं दुखते का?
पप्पानं दिलं.
त्याला डोळं दुखते रात्रीपासनं.
तुझं काय दुखतंय?
ताप, डोकं.
डोकं.
होय.
ताप?
नाही.
ताप हाय बारीक जरा.
मग नेऊ नका दवाखान्यात त्याला. डोकं लावते.
थोड्या ए, थोड्या थोड्या तर त्याला नेलं मग टेन्शन नाही.
ए,
आता सगळ्या येडा आलाय, मोनाचा येडा आलाय, सगळी जेवढी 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 आली.
जाऊ.
जेवढी सगळी झाली तेवढी सगळ्याचा येडा आला या.
आला आला. मित्रांनो, आमचा बापू आजारी पडलाय बघा. त्याचं डोकं चोळते मी, पण माझं डोकं मी आजारी पडल्यावर कोणच चोळत नाही. काय करायचं? नवऱ्याचं मी हात पाय चोळते, पण नवरा माझं चोळत नाही, म्हणून नवऱ्याच्या ह्या बाजूचे सगळे हात पाय चोळ नाही. आपल्यासाठी कोण नाही, एकटा जीवन सदाशिवाय म्हणते.
जसं मला आग्या भाऊ चावलं तसं मी आजारी पडलो नाही दोस्तानो, मी कधीच आजारी पडत नव्हतो, पण आग्या मामानं माझं तोंड सुजवलं, ती आजारीच पडलो डायरेक्ट मी. काय करायचं म्हणा, तुला तुला बरं वाटतंय का म्हणा? बघू ताप आहे का म्हणा? नाही, मोनाला ताप आता संपलाय आता.
बापन 100 टक्का. आई.
जेवला का?
आपण
आम्हाला चार्जर आणला बघा नवीन. चार्जर आणला, तुला चार्जर आहे, दाखवा ते.
आणलाय आणलाय.
दाखवा की तसं.
हे नका चार्जर काल आणलाय बघा, नवीन क्रीम.
कालच आणलाय बघा ह्यांनी चार्जर.
चार्जरच नव्हता.
चार्जर नव्हता का?
350 रुपये घेतला आपलं. भारी क्वालिटीचा आणला, तशी किंमत जास्त आहे, पण आपल्याला जरा कमी केलं असं ते म्हणजे.
600-700 रुपये नाही चार्जर बघा मित्रांनो. पण बिचारा पण आपले व्हिडिओ बघतोय, फॅन आहे लय मोठा, त्यामुळे त्यांना 350 दिले.
आणि अजून बिघाडला बिघाडला तर 6 महिन्यात डबल देतो बदलून म्हटले अजून.
मग बापू.
बापू, तू 100 रुपये आणले का?
तू काय करत जा, मोबाईल काढायला गेलाय, चार्जर आपटायला हाव.
आणि पोरानो, मोना.
2च महिने झाले आणला होता.
नवीन होतं, जळाय नव्हता.
पोरानं ह्या पोरानं भात केला बघा.
बापू, ए बापू, चार्जरला हात लावायचा नाही मोना, चार्जरला हात लावायचा नाही.
मी लावणार नाही, लावणार नाही, लावणार.
आता चार्जर पुन्हा मिळत नाही. आपला मोबाईल लगेच फास्ट चार्जिंग झाला पाहिजे.
नको लाव.
आपल्या मोबाईल
हो का, करा पैसे. अगं जरा, अगं.
आणि असे मी घेतो बापू, मला असे पैसे.
नाही, मला खेळायचंय.
पाडची तुला किस्सा नाही रे.
काय खायला आणायचं?
आहे किस्सा?
काय खायला?
बाबा, किस्सा आहे का?
काय?
खायला काय आणणार?
मी लॉलीपॉप आणणार.
लॉलीपॉप 100 लॉलीपॉप आणायचा का तू?
मी आणणार 100. गुलाबजामुन आण. गुलाबजामुन आणायचा. काय आणणार?
ती बाटली जरा वर ठेव बाई का, पडली आहे खाली.
त्याला
बघ ना, त्याला सांडलं सगळंच.
नाही, त्याला नाही.
आई, काय
हा.
काय झालं पाय?
पायगार झालं बा. ओ बाया, पोराचं पायगार पडले रे, बर्फातच पडले. बर्फाच्या त्या फ्रीजात नेऊन ठेवू का?
बेकी बेकी लागतंय.
पोरगा आजारी पडलं की ह्याला दुखणं सुचत नाही मित्रांनो, काय करायचं?
त्याच्यापेक्षा मला सोसत नाही तो.
आणि माझा नवरा तर धायधाय रडत होता. हा, मी जेवढी बाकी नाही की आजारी पडली तर सहन करते.
अगं 4 दिवस मसर टाकली आहे तर माझी 100 वेळा आठवण काढली असेल.
होय, आठवण काढत नाही मित्रांनो मी. मी फोन लावते, तुम्ही काय करता काय नाही त्यासाठी फोन लावते. पण नवऱ्याला बाईक त्रास वाटत नाही. बायको आता आपली तास दोन झाले तास गेली या, फोन लावून विचारावा बायको कशी आहे कशी नाही. असलं नाही ना नवऱ्याचं प्रेम. आ नवरा फिरवायला येत नाही ती नाही, पण एवढं तरी माया करावं घ्यावं बायकोची. आ काय करायचं, खायला तिकडे आणत नाही ते धड जाते ते 8 दिवस झालं येणार जाते त्या ठिकाणी जाते.
आता
बायकोसाठी ही धार तुला बायको म्हणून सकट आणून देणार.
कालच तेवढं आणलं नाही तर दररोज मी सलग 2-3 दिवस सफरचंद आणि मोसंबी आणतोय.
खाल्लं का तू सफरचंद?
बापू.
त्या दिवशी मित्रांनो मी खाय घेतलं.
ताईला सफरचंद दिलं नाही का?
दिलं.
हा, दिलं होत म्हणतंय. संपली काय सफरचंद आहे ती?
सापड्या.
संत संपली, सगळं संपलं का?
शेतकरी आहे की दोषी.
संत्रे आणा का?
ते मग आंबट आहे जरा.
लय आंबट आहे, तिथं बी असते ती बी खाली टाकायची.
असं आहे, मग काय खायचं? द्राक्ष नाही का मनुक?
हा, लागची.
मनुक मनुक आणा, द्राक्ष राहू दे, मनुक.
नको नको. मला आजची खायची, आंबट आहे ती.
पडला होईल का बापू?
पोरा चेहरा असा हे झालाय, सुखवला.
आणि वाड्याकडे जाऊ नको हो मसरा.
कोंबड्या नाही जातोय, झोपत नाही दुपारचा कळू काय नाही.
मी नसतो झोप आजची.
झोपत जा दुपारचा थोडा.
नाही, मी झोपतो.
मग तब्येत सुधारते.
ए.
लगेच आवाज वाढवते का?
हा.
ती पिशवी काढायला आपली. आता बापूला घेऊन जायचं, बापूला घेऊन जायचं आता गाडी.
कशाला लागते पिशवी?
बापू, आता कुठल्या गाडी आपण जाऊया?
पेट्रोल.
स्प्लेंडरवर जायला.
पेट्रोल गाडी जास्त तिचं तेल संपतं.
संपतोय.
कुठं जाईल?
ए, स्कूटीला 2 तास लागेल जायला. आपण स्प्लेंडरवर सनकत जायला, सनकत माघारी यायचं. बरोबर आहे का नाही?
पेट्रोल संपल्या.
नवीन टाकायचं.
पैसे आहेत का म्हणून?
पैसे त्याचे मोबाईल आहेत.
मोबाईल आहे का विचार.
आता नाही पैसे, ते संपले.
हाय ते.
अरे बाप्पा, 100 रुपये तेवढंच टाका त्यात.
हा, बापू बसले 100 रुपये घ्यायचे, त्याला टाकायचं.
100 रुपये देणार नाही.
बरं, मी देते मग तुम्हाला 500 रुपये त्याला टाकायला.
पुढे 500 रुपये दिला, मी उठून घेणार.
हा, हीच काम घेणार बराच लहान आहे मग. हा ना.
नाही नाही, त्याला आता काय करायला लागतं माहिती आहे का?
त्याला नेऊच नका लवकर.
आपण शिळी कशी टाकतो का तसं त्या गौऱ्या नाही ह्या त्यात ती सळी टाकायची आणि सळी ह्याला टाकूया फोन आता.
काय करणार?
मी चांगला बोलतो.
याला दवाखान्यातच नेऊ नका, म्हणजे ती गपचूप होते. हा ना बापू?
अगं, आता त्याला दवाखान्यात आणतो, एक नंबर झाला पाहिजे. हा.
काय करते आणू?
फक्त आणू तेवढी चांगली आहे घरात, नाही तर सगळी आजारी पडली.
आणू खाती आहे की सारखी बकासूर कसा खात तसा आणू खाते.
तिनं फुग आणलंय कुठनं अजून?
मग अनुदान वाढदिवसाचा आहे.
नाही.
आता ह्या बारीकीला
आता मोनाचा वाढदिवस यायचा आहे. आता कोणाचा वाढदिवस नाही, आता मोनाचा वाढदिवस आहे. 20 मेला मोनाचा वाढदिवस असतो बघा.
नाही, 100 मिनिटं. मे मे.
आता मोनाचा वाढदिवस आहे. कळलं? कळलं का?
नाही कळलं.
खोट बोलायचं नाही.
कॉपी करायची.
कॉपी करायची नाही.
बापू, तू म्हण रे.
कुठं व्हायला कॉपी करायची नाही.
आजी लय आवडतो. अहो, आजी काय करते, बाप्पा खोटं बोलायचं नाही. मग ही म्हणतो कॉपी करायची नाही, मग खोटं बोलायचं नाही का ह्या?
ए, तो फुगा खाते का? दवाखान्यात न्यायला लागेल मला. अरे, फुगा फुगून फुटला माझी.
पोटात.
बाप, ए पूजा, उरक बर, ह्याची केस विचार पहिल्यांदा.
होय.
कंगवा म्हणा, कंगवा बापूचा त्या लावून केस विचारून कपडे हाई जाऊ दे, लगेच नेऊन तुला आणूया दवाखान्यात.
कपडा आंघोळ घालून.
आंघोळ केली का? आंघोळ आंघोळ केली.
तुझा पैसे कुठं ठेवलं तो? पप्पा कसला आहे तुझा पैसे देतोय मी देतोय.
तर मित्रांनो,
चला, आज जर माझ्याकडे काय बी झालं तरी मी जात नाही.
ए, तूच जायचं.
जनावराकडे गेलं खायला आणायचं.
जनावराकडे तू जायचं.
खायला आणणार का?
हा?
खायला आणणार का?
तुला भारी श्रीखंड आणतो, श्रीखंड मोठा डबा. हा.